नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक. लाडकी बहीणसाठी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे पैसे गेले कुणीकडे? शिंदे सरकारने यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पात राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तेव्हापासून या योजनेवरून राजकारण तापलंय. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर टीका टिप्पणी आणि आरोप प्रत्यारोप करत आहेत. दरम्यान आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी यावरून शिंदे सरकारवर गंभीर आरोप केलेत.
बसली आहेत, कारण त्यांच्या रिसर्च वर्कचा स्टायफंड त्यांना दिला जात नाहीये, जो 2-2 वर्षांपासून दिलेला नाहीये. हा रिसर्च वर्कचा स्टायफंड न देता हे सगळे पैसे तुम्ही लाडली बहीणकडे वळवता, तर हे कुठल्या आधारे वळवता? म्हणजे तुमच्या निवडणुकीसाठी तुम्ही वाटेल तो खेळ खेळाल आणि ज्या लोकांच्या हक्काचे पैसे आहेत तर त्यांना देणार नाहीत, हे असं चालणार नाही. तुम्हाला योजना तुम्ही राबवा, योजना राबवण्याला कुणाचा विरोध नाहीये, पण योजना राबवताना ज्यांच्या हक्काचे पैसे ते हक्काचे पैसे मिळाले पाहिजे.